एक सकारात्मक विचार. चॅनेलला सबस्क्राईब आणि शेअर करा.
निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शहरात अनेक दिवसापासून आरोप प्रत्यारोप सुरू होते. यामध्ये भाजप नेत्या navneet rana हे प्रचार दरम्यान भाजपचा प्रचार नाही तर युवा स्वाभिमान पक्षाचा प्रचार करत होत्या. यामुळे अनेक भाजपचे नेते, उमेदवार, कार्यकर्त्यांनी यावर आक्षेप देखील घेतला होता. निवडणुकादरम्यान navneet rana यांनी विलासनगर येथे युवा स्वाभिमान पक्षाचा प्रचार केला होता.
बस आप लोगों का साथ दीजिए. तीन कमल और चौथा मुझसे ज्यादा समझदार आप हैं, उसका साथ जरूर देना.
या प्रचार भाषणावरती भाजपचे नेते, शहराचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे आणि भाजपचे खासदार अनिल बोंडे यांनी देखील आक्षेप घेतला होता आणि navneet rana यांनी पक्षाच्या विरोधात प्रचार केला आहे, त्यामुळे पक्षाला हे चालणार नाही हेही स्पष्ट केले होते.
मान्य होत नाही. किती मोठा व्यक्ती असेल, देशातला, राज्यातला, ग्रामीणमधला, शहरामधला, तो कधीही कमळाच्या विरुद्ध प्रचार केलेला कुणालाही मान्य नाही, ते मान्य होतही नाही.
आदरणीय नवनीतजी राणा यांनी काल मोरबागमध्ये प्रचार सभेच्या दरम्यान आणि त्यानंतर जो प्रकार केला तो सर्व भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना जरी व्यथित करणारा असला तरी माझं कार्यकर्त्यांना आव्हान आहे की आपण सर्वांनी संभ्रमित होऊ नये. विलासनगरच्या प्रभागामध्ये चार भारतीय जनता पक्षाचे उमेदवार आहे, कमळाचे उमेदवार आहे, तो हिंदुत्वाचा गड आहे आणि त्या ठिकाणी संभ्रमित होणं, संभ्रमित करणं हे चुकीचं आहे. सर्व चारही लोकांनी खासदारकीच्या निवडणुकीमध्येही मोठ्या ताकदीने काम केलेलं आहे आणि म्हणून त्यांना गद्दार म्हणवणं, एखाद्या समाजाला दोषी ठरवणं अतिशय दुःखदायी आहे.
परंतु एकीकडे शहरात कायमच ही चर्चा असते की भाजपचे नेते, कार्यकर्ते, पदाधिकारी navneet rana यांच्यावर नाराज आहेत. याच पार्श्वभूमीवर निवडणुका झाल्यानंतर भाजपच्या कार्यकर्त्यांनी आणि उमेदवारांनी navneet rana यांच्या विरुद्ध थेट मुख्यमंत्री devendra fadanvis यांना पत्र लिहून navneet rana यांना भाजपमधून निलंबित करण्याची मागणी केली आहे. या पत्रामध्ये लिहिलेले आहे की navneet rana निवडणुकीदरम्यान भाजपचा प्रचार नव्हे तर युवा स्वाभिमान पक्षाच्या उमेदवारांचा प्रचार करत होत्या आणि उमेदवारांमध्ये व लोकांमध्ये संभ्रम निर्माण करत होत्या. एवढेच नाही तर भाजपच्या जुन्या कार्यकर्त्यांची, उमेदवारांची तिकीट कापून दुसऱ्या कार्यकर्त्यांना तिकीट देण्यात आल्याचा आरोप देखील भाजपच्या कार्यकर्त्यांनी navneet rana यांच्यावर लावलेला आहे. आता या पार्श्वभूमीवर अजूनपर्यंत कार्यकर्त्यांनी पाठवलेल्या पत्राचे पक्षाकडून काही उत्तर आलेले नाहीये.